विकासाच्या मुद्द्यावर परिचारक विरोधक एकत्र येणार, चार दशकाची सत्ता उलथवून विठ्ठल परिवार गुलाल उधळणार, दिलीप धोत्रे यांचा दावा. पंढरपूर प्रतिनिधी. राज्यात नगरपालिका निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर पंढरपुरात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सत्ताधारी परिचारक यांच्या पांडुरंग परिवाराविरोधात विठ्ठल परिवाराच्या सर्व नेतेमंडळी एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. पंढरपूर नगरपालिकेवर 4 दशकांपासून परिचारक यांच्या पांडुरंग परिवाराचे एकहाती वर्चस्व राहिले आहे. मात्र पंढरपूर शहराचा विकास हा रखडला असल्याची भावना नागरिक उघड उघड व्यक्त करताना दिसत आहेत. यामुळे तब्बल 9 वर्षांनंतर होणाऱ्या निवडणुकीत परिचारक विरोधक विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येऊन विठ्ठल परिवार नगरपालिकेचा गुलाल उधळणार असल्याचा दावा मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी केला आहे. यावेळी त्यांनी पंढरपूरच्या विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचे आवाहन सर्व नेते मंडळींनी केले असून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबाबतही मोठे वक्तव्य केले आहे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत मनसे नेते दिलीप बापू धोत्रे. कारण की संपूर्ण महाराष्ट्रात नगरपालिका निवडणुकीच्या आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर अनेक हालचाली होत आहेत. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात देखील लगबग सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की येणाऱ्या नगरपालिकेच्या बाबत त्यांची भूमिका काय राहणार आहे. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आता आचारसंहिता जाहीर झाली आहे, निवडणुकीचा कालावधी सुरू आहे, काय वाटतं?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक आम्ही अतिशय ताकदीने लढवणार आहोत. पंढरपूर शहरातील जनतेला या ठिकाणी बदल हवा आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी राजकारण करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या पंढरपूरचा विकास करण्यासाठी निश्चितपणे पंढरपूर शहरातील जनता आम्हाला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे. 10 तारखेपासून अर्ज भरायला चालू आहेत. 17 तारखेला अर्ज भरायची शेवटची मुदत आहे. 2 तारखेला मतदान आहे आणि 3 तारखेला निश्चितपणे या ठिकाणी विजयाचा जल्लोष साजरा करू याची मला खात्री आहे.
कोणकोणते व्हिजन तुमच्या डोळ्यासमोर असणार आहेत, काय वाटतं?
नाही, पंढरपूरचा सर्वांगीण विकास हेच व्हिजन डोळ्यासमोर आहे. कारण पंढरपूर शहराचा पाहिजे तसा विकास झालेला नाही आणि त्यामुळं आपली ही अध्यात्माची नगरी दक्षिण काशी आपली अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी विकास झाला पाहिजे. जनतेला व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत, जनतेच्या मूलभूत गरजा त्या ठिकाणी पूर्ण झाल्या पाहिजेत. हे सगळं डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी या ठिकाणची बेरोजगारी संपवली पाहिजे. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून येणारी निवडणूक लढवणार आहे आणि निश्चितपणे त्यात यश मिळेल याची मला खात्री आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की पंढरपूर शहर हे महाराष्ट्राची दक्षिण काशी असून इथं म्हणावं तेवढा विकास झालेला नाही?
नाही, 100% कधीच विकास झालेला नाही. या ठिकाणी कसलाही विकास झालेला नाही.
पाहिजे तसा विकास झालेला नाही. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळे या ठिकाणी विकास झालेला नाही. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये विकास हेच व्हिजन ठेवून आम्ही या पंढरपूर शहराचा कायापालट करू याची मला खात्री आहे.
मागील 35 वर्षापासून परिचारकांची नगरपालिकेवर सत्ता आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून असं बोललं जातं आहे, विकास झाला नाही, विकास झाला नाही, जोपर्यंत ही काही रोड, रस्ते, लाईट, ड्रेनेज जी काही कामं आहेत हे सगळे परिचारकांच्या मार्गदर्शनाखाली झाले असं बोलतात.
नाही, कसं आहे की काम सरकार करत असते, निधी शासनाचा असतो, इथं कोणाचा पैसा नसतो किंवा कोण खिशातला स्वतःचा पैसा देत नसतो. या ठिकाणी पाहिजे तसा विकास पंढरपूरचा निश्चितपणे झाला नाही आणि याला साक्षीदार पंढरपूर शहरातील जनता आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाचं दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, प्रत्येकाच्या लक्षात येईल. त्यामुळे ह्या पंढरपूरच्या जनतेला विकास पाहिजे का नको हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कळेलच.
तुम्ही वारंवार एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून पंतप्रधान आवास योजनेचा मुद्दा उचलला होता, आता ते रखडत पडलेला आहे. कोट्यवधीचा निधी आलाय तरी देखील ते काम पूर्ण नाही. आता आचारसंहिता झाली, नागरिकांचे अनेक जण नागरिकांचे तिथं पैसे अडकले आहेत, काय वाटतं?
नाही, या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून तर मी अनेक वेळा सांगितलं, मी खूप प्रयत्न केले, मी दिल्लीपर्यंत जाऊन प्रयत्न केले. भारताच्या पंतप्रधानांना फसवण्याचं काम या पंढरपूरच्या नगरपालिकेने केलेलं आहे. वास्तविक या पंढरपूरच्या नगरपालिकेवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा अशी देखील मी त्या ठिकाणी मागणी केली होती. कारण या देशाच्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे की या देशातला एकही नागरिक बेघर राहता कामा नये, परंतु सरळ सरळ या ठिकाणच्या पंढरपूरच्या नगरपालिकेने लोकांची फसवणूक केली आहे. लाखो रुपये त्या ठिकाणी व्याजाने कर्ज काढून, बँकांची कर्ज काढून, घरातलं सोनं नाणं मोडून गोरगरीब लोकांनी त्या ठिकाणी पैसे भरले, परंतु त्या ठिकाणची ती स्कीम पूर्ण करता नगरपालिकेला आली नाही आणि ठेकेदाराशी मिलीभगत करून त्या ठिकाणी जनतेला फसवण्याचं काम केलं आहे. आणि निश्चितपणे आता या ठिकाणी कसं आहे की आता निवडणुकीचा पिरियड आहे, निवडणुका झाल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेचं काम कशा पद्धतीनं त्या ठिकाणी पूर्ण करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
मागील वेळी प्रश्नामध्ये तुम्ही उत्तर दिले की विजय गुलाल हा 3 तारखेला आमचा असेल, तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे. मात्र विरोधकांकडून असं केलं जातं की कुठंतरी मतविभाजन केलं जातं आणि त्याचा फटका तुम्हाला बसतो वारंवार विठ्ठल परिवाराला. विठ्ठल परिवारचे एक नेते म्हणून काय सांगू शकाल?
नाही, याच्यामध्ये मी तर सगळ्यात अगोदर सांगतो की ह्यावेळेस असं विभाजन वगैरे काय होणार नाही. मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा इतर सगळे पक्ष असतील, आमच्याबरोबर असणारे सगळे समविचारी लोकं असतील, सर्व लोकांना एकत्र घेऊन आमचा विठ्ठल परिवार असेल, सर्व लोकांना घेऊन त्यावेळेस त्या ठिकाणी आम्ही मोठ बांधायचं काम चालू केलं आहे. सगळे लोक आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी सगळ्यांचीच एकजूट राहील आणि विजय आपला होईल याची मला खात्री आहे.
बापू, नगराध्यक्षाचा पेच कायम आहे असं देखील बोललं जाते, काय सांगू?
नगराध्यक्षाचं पेच असं कायम वगैरे नाही. या ठिकाणी इच्छुक असणं काय चुकीचं नाही. सर्वच पक्ष एकत्र असल्यामुळे अनेक त्या ठिकाणी उमेदवार त्या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. हे चांगलंच होतं काय ना, शुभशकून आहे, शुभसंकेत आहेत. एका बाजूला काही लोकांकडं इच्छुकांची मागणी जास्त नसताना आमच्याकडे या ठिकाणी आज 15 ते 20 उमेदवार इच्छुक आहेत. मग त्या 15 ते 20 उमेदवारातून एकाच उमेदवाराची त्या ठिकाणी निवड करावी लागणार आहे. आणि आम्ही सगळेजण एकत्र बसून त्या ठिकाणी या पंढरपूरच्या विकासासाठी चार पावलं कोणीतरी माघारी घेऊन त्या ठिकाणी ही निवडणूक आम्ही लढवणार आहे आणि एकच उमेदवार आम्ही देणार आहे.
कुठेतरी पंढरपूर शहरात दबक्या आवाजात चर्चा सुरू झालेली आहे की तिसरी आघाडी पडेल, मग याच्यासाठी तुम्ही काही प्रयत्न वगैरे करणार आहे?
या ठिकाणी निश्चितपणे आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे. कुठलीही आघाडी किंवा असं म्हणजे ज्या लोकांना वाटतंय की पंढरपूरचा विकास झाला पाहिजे ती सर्व लोकं आमच्यावर येतील आणि निश्चितपणे जे काय होईल ते चांगलंच होईल.
नगराध्यक्षपदासाठी प्रणितीताई भालके यांचं नाव पुढे आलेलं आहे, मग काय तुम्ही त्यासाठी समर्थन वगैरे देणार आहात?
आम्ही काय सांगितलं की आमच्या प्रणितीताई भालके असतील, आमचे नागेश काका भोसले असतील, संतोष नेहतराव असतील, प्रशांत शिंदे असतील, किरणराज गाडगे असतील, सुधीर धोत्रे असतील, आमच्याकडून या ठिकाणी अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत. या सगळ्या लोकांना एकत्रित बसून त्या ठिकाणी आमदार अभिजित पाटील असतील, मी असेल, भगीरथदादा भालके असतील, अनिलदादा सावंत असतील, नागेश काका भोसले असतील, चेअरमन कल्याणराव काळेसाहेब असतील, सर्वच लोक या ठिकाणी आम्ही एकत्रित बसून कोणाला उमेदवारी द्यायची या संदर्भातला लवकरच निर्णय होईल. इच्छुकांची संख्या हे मी आत्ता नावं माझ्या डोळ्यासमोर घेतलेली 7-8 नावं नाहीत, तर आमच्याकडे 15 ते 20 लोक या ठिकाणी इच्छुक आहेत आणि इच्छुक असणं काय गौण नाही. त्यामुळे या सगळ्यातलं मिळून एकच उमेदवार या ठिकाणी निश्चित केला जाईल आणि ही निवडणूक निश्चितपणे जिंकू याची मला खात्री आहे.
आमदार आवताडे यांना तुम्ही मागील वेळी आव्हान केलं होतं की नगरपालिकेला साथ द्या म्हणून, यावेळेस काय तुम्ही ते आखले व्यूहरचना?
बघा, मी काय म्हणलं की पंढरपूरचा विकास ज्यांना ज्यांना व्हावा असा वाटतो, पंढरपूरच्या जनतेला ज्यांना ज्यांना चांगल्या सोयीसुविधा द्याव्यात अशा वाटतात, त्या सर्वच लोकांनी यामध्ये सहभाग नोंदवून पंढरपूरच्या विकासासाठी एकत्र यावं असं आम्ही प्रत्येकाला आवाहन केलेलं आहे.
बापू, शेवटचा प्रश्न म्हणजे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये 35 वर्षाचा परिचारकांचा गड ढासळण्यासाठी तुमची मनसे सेना किंवा विठ्ठल परिवार हा सज्ज झाल्याचा असं तुम्हाला वाटतंय का?
ह्याच्यामध्ये या निवडणुकीमध्ये पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी, पंढरपूर शहरातील जनतेला चांगल्या सोयीसुविधा देण्यासाठी, पंढरपूर शहरातील तरुणांना तरुणींना एक चांगल्या प्रकारचं शहर या ठिकाणी दाखवण्यासाठी, आपल्या लहान मुलाबाळांना नातवांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आयु आरोग्य आणि चांगल्या मूलभूत सोयीसुविधा देण्यासाठी या ठिकाणी निश्चितपणे या पंढरपूर शहरामध्ये बदल घडेल आणि या पंढरपूर शहराची जनता आम्हाला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की 35 वर्षात विकासच झाला नाही?
नाही, विकास झालाच नाही ना पंढरपूर शहरामध्ये कसल्याही प्रकारचा विकास झाला नाही, कुठलाच विकास झाला नाही ना पंढरपूर शहरात.
मग कोणकोणता विकास झाला नाही?
कुठल्याही पद्धतीचा विकासात्मक असं कुठलंच काम झालेलं नाही. ठामपणे दाखवण्यासारखं पंढरपूर शहरामध्ये असं कुठलंच काम झालेलं नाही. त्यामुळे पंढरपूर शहरात जसं 35-40 वर्षापूर्वी होतं तसंच पद्धतीचं पंढरपूर शहर अजूनही आजही दिसतं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी या पंढरपूर शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत.
एकीकडे तुम्ही विकास झाला नाही म्हणता आणि दुसरीकडे नुकतेच परिचारक यांनी एकनाथ शिंदे यांना नामसंकीर्तन भवनसाठी कोट्यवधीचा निधी मागितला आहे, मग हा निधी जातो कुठं?
नाही, निधी मागणं निधी आणणं ह्यात काही गैर नाही. शेवटी प्रत्येकाने शासनाकडनं जेवढं आपल्या पदरात जास्तीत जास्त पाडून घेता येईल त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असतं. या ठिकाणी आम्ही देखील प्रयत्न करत असतो. अभिजित पाटील असतील, भगीरथ भालके असतील, नागेश काका असेल किंवा अनिलदादा सावंत, आम्ही सगळे लोकच प्रयत्न करत असतो की पंढरपूर शहराला बाबा वेगवेगळ्या कामासाठी या ठिकाणी निधी आला पाहिजे. निधी मागणं गैर नाही, फक्त आलेल्या निधीचा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी विनियोग करणं खूप गरजेचं असतं आणि सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असते. परंतु जर प्रशासन कुंपण जर शेत खात असेल तर करायचं काय असा देखील या ठिकाणी एक प्रश्न पडतो आणि त्यामुळं प्रशासनावर अंकुश असणं देखील गरजेचं आहे. प्रशासनावर कसल्याही प्रकारचा अंकुश नसल्यामुळं या ठिकाणी निधीचा चांगल्या प्रकारे उपयोग झाला नाही हे पंढरपूरच्या लोकांनी या ठिकाणी बघितलेलं आहे आणि त्यामुळंच येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार जे जे पंढरपूर शहरासाठी निधी देईल त्या निधीचा अतिशय चांगल्या प्रकारे योग्य असा उपयोग करून पंढरपूर शहर सुजलाम सुफलाम करू यासाठी या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत.
काय आव्हान कराल विठ्ठल परिवार किंवा विठ्ठल परिवारातील अनेक नेत्यांना?
नाही, सगळ्यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवणे आणि पंढरपूर शहराचा विकास करणे यासाठी आपापल्यातले एकमेकाचे हेवे दुहेवे, उनी दुनी, मतमतांतरे हे सगळ्या गोष्टी सोडून सगळ्यांनी एकत्र यावं आणि या निवडणुकीला सामोरं जाऊन येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर शहराच्या जनतेची सर्वांनी मिळून सेवा करावी असं माझं सगळ्यांना आव्हान आहे.
धन्यवाद बापू, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच 3 तारखेला गुलाल आमचाच या हेतूने त्यांनी रणशिंगण फुंकले असून विठ्ठल परिवारातील सर्व नेत्यांना त्यांनी जाहीर आव्हान केलेले आहे की एकीचे बळ दाखवा आणि फळ मिळवा असं त्यांनी आव्हान केले आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.